नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sheti Udyog चॅनलवर. केळी लागवड जमिनीच्या तयारीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत योग्य त्या पद्धतीने योग्य त्या खर्चामध्ये कशा पद्धतीने केली जाऊ शकते या संदर्भात आपण एक नवीन व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. यामध्ये अत्यंत गरजेच्या असलेल्या प्रॅक्टिसेस, खते, औषधे, केळी बागेत येणाऱ्या समस्या व त्याचं व्यवस्थापन या सर्व गोष्टी आपल्याला प्रॅक्टिकली व Live करून दाखवलं जाणार आहे. या सिरीजमधील सर्व व्हिडिओ आपल्याला Sheti Udyogच्या WhatsApp चॅनलवर एकत्रितपणे सापडतील. WhatsApp चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा आपण या नंबरवर WhatsApp message करू शकता. आजचा आपला पहिलाच भाग आहे, तर सुरुवात करूया जमिनीच्या तयारीपासून.
आजच्या या भागात आपण पाहणार आहोत लागवड कोणत्या महिन्यात करावी, लागवडीच्या कालावधीनुसार वेन किती महिन्यामध्ये सुरू होते व हार्वेस्टिंग सुरू होण्यासाठी किती दिवस लागतात, लागवडीचं योग्य अंतर किती असावं, एकरी रोपांची संख्या, जमिनीची तयारी कशा पद्धतीने करायची आहे, यामध्ये अतिशय महत्त्वाचं बेड कशा पद्धतीने काढायचे हे आपण शिकणार आहोत आणि ड्रीपविषयी माहिती घेणार आहोत. या सर्व गोष्टी तुम्हाला प्रॅक्टिकली शेतामध्ये करायला पाहायला मिळणार आहेत. याची एक PDF सुद्धा तुम्हाला WhatsApp चॅनलवर उपलब्ध होईल. तर लागवडीचा कालावधी 15 जानेवारीपासून म्हणजे थंडी कमी झाल्यानंतर ते मार्च किंवा जास्तीत जास्त एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत. जर या कालावधीमध्ये तुम्ही लागवड करणार असाल तर वेन म्हणजे डिलिव्हरी सुरू होण्यास 5.5 महिने लागतात आणि हार्वेस्टिंग 10 महिन्यानंतर म्हणजे नोव्हेंबरपासून सुरू होते. एप्रिल किंवा मेमध्ये अजिबात लागवड करू नये. कितीही प्रयत्न केले, मग त्यामध्ये प्लांट कव्हर लावा किंवा पांढरं मल्चिंग करा, तरी रोपे जळून जातात. जळालेल्या रोपांचा खर्च तर वाया गेलाच, या व्यतिरिक्त नवीन रोपांसाठी वेगळा खर्च, त्यानंतर ती आधी लावलेल्या रोपांच्या तुलनेमध्ये मागे पडली म्हणून त्यासाठी अधिकची ड्रेंचिंग किंवा पोगा भरणी, त्याची होणारी वेन उशिरा, मग हार्वेस्टिंग पण उशिरा होते. संपूर्ण बाग ही मागे पुढे होते. कधीकधी हा शेवटी आलेला माल कॅरेटसाठी म्हणून कमी दरामध्ये विकावा लागतो. या सर्व अडचणीमधून जाण्यापेक्षा एप्रिल व मेमध्ये लागवड करूच नये, कारण यामध्ये फायदे कमी आणि तोटे जास्त आहेत. आपण जर जून, जुलै, ऑगस्टमध्ये लागवड करत असाल तर यामध्ये वेन 7.5 महिन्यानंतर सुरू होते आणि हार्वेस्टिंग सुरू होण्यास 11 महिने लागतात. या कालावधीमध्ये पाऊस व दमट वातावरणामुळे व्हायरस येण्याचा धोका अधिक आहे. याशिवाय आपण जर सप्टेंबर ते नोव्हेंबर या कालावधीमध्ये लागवड करत असाल तर वेन सुरू होण्यास 8 महिने लागतात व हार्वेस्टिंग 12 ते 12.5 महिन्यापासून सुरू होते. अशा पद्धतीनं तुम्ही लागवड कोणत्या महिन्यात करणार आहेत त्याप्रमाणे वेन सुरू होण्यास लागणारे दिवस कमी जास्त होतात व त्याचप्रमाणे हार्वेस्टिंगसाठी लागणारा कालावधीसुद्धा बदलतो. त्यामुळे ज्यांनी बाग मागील वर्षी नोव्हेंबरमध्ये लावली आहे व जे शेतकरी आत्ता सध्या फेब्रुवारीमध्ये लावणार आहेत त्यांची वेन व हार्वेस्टिंग ही शक्यतो जवळपास एकसारख्या एकाच वेळेवर होते. त्यामुळे उगाच नोव्हेंबरमध्ये लागवड करणाऱ्यांनी घाबरून जायचे कारण नाही.
तुमच्या या घाबरून जाण्याचाच बाजारात दुकानदार व कंपन्या फायदा घेतात. नोव्हेंबरमध्ये लागवड थंडी, उन्हाळा व पाऊस या तीनही वातावरणातून जाते, त्यामुळे केळीला आपली सायकल पूर्ण करण्यास वेळ लागतो. परंतु यामध्ये तुम्हाला घडाचे वजनही जास्त मिळू शकते. म्हणून वेन लवकर व्हावी यासाठी अधिकच्या खर्चात पडू नका. त्यावर कोणतेही वेन स्पेशल, बुंदा स्पेशल, वादी स्पेशल असली फालतू औषधं किंवा टॉनिक काम करत नाहीत. लागवड कोणत्या महिन्यात केली आहे त्यानुसार वेन किती महिन्यांनी सुरू होते व हार्वेस्टिंग सुरू होण्यास किती महिने लागतील याचा एक तक्ताच मी तुम्हाला इथे दिलेला आहे. यामध्ये काही आठवडे इकडे तिकडे होऊ शकतात. दोन ओळीमधील अंतर 7 फूट व दोन रोपामधील अंतर 5 फूट ठेवा. कोणत्याही अमक्याचा पॅटर्न, तमक्याचा पॅटर्न, जोडओढ लागवड पाहुण्यांनी सांगितलं आहे म्हणून नवीन काहीतरी प्रयोग करायला जाऊ नका. केळीच्या संपूर्ण व्यवस्थापनासाठी अगदी बेड काढणे, लागवड, केळीची एकसमान वाढ, फवारण्या, खत व्यवस्थापन, केळीच्या पानांची कार्यक्षमता शेवटपर्यंत टिकवून ठेवण्यासाठी, वेन एकसारखी होण्यासाठी, कमीत कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त हार्वेस्टिंग होण्यासाठी व नंतर खोडवा व्यवस्थापन अगदी व्यवस्थित घेण्यासाठी, तसेच शेतकऱ्यांचा खर्च, बाजारातील कमीत कमी सरासरी दर व नफा यांचा ताळमेळ लक्षात घेता 7 फूट बाय 5 फूट हे अतिशय योग्य अंतर आहे. यामध्ये स्वतःची वेगळी बुद्धी वापरायला जाऊ नका. 7 बाय 5 फुटावर एका एकरामध्ये जवळपास 1250 रोपं बसतात. आता पाहूया जमिनीची तयारी. यामध्ये सर्वप्रथम नांगरणी करून घ्यावी. नांगरणी 8 इंचापेक्षा जास्त खोल करण्याची गरज नाही. नांगरून झाल्यानंतर रोटर मारून घ्यावा. बेडच्या यंत्राने बेड काढून घ्यावेत.
बरं झालं तुम्ही आहे का? माती चांगली असेल तर बेड कसं येतं?
आता बेडची उंची, रुंदी व दोन बेडमध्ये किती जागा शिल्लक असावी हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. बेडची रुंदी 3 फूट असावी. उंची तुमच्या मातीच्या प्रकारानुसार असावी. यामध्ये काळ्या जमिनीमध्ये 9 ते 11 इंचाचा बेड, मध्यम हलकी ते भारी जमिनीमध्ये 6 ते 9 इंचाचा आणि अगदी हलक्या जमिनीमध्ये 4 इंचापेक्षा अधिक उंचीचा बेड नसावा.
असं दाबायचं आतमध्ये. 7 ते 8 इंच आहे ना.
8 इंच भरते.
असं दाबायचं.
खतं भरताना सगळ्या रानात विस्कटून टाकण्यापेक्षा ते बेड काढून झाल्यावर फक्त बेडवरच टाकलेलं अधिक कामाला येईल. यामध्ये तुम्ही मळी 8 ते 10 टन एकरी किंवा शेणखत 8 ते 10 टन एकरी किंवा मळी 4 टन आणि शेणखत 4 टन एकत्र करून बेडवर टाकू शकता आणि त्यावर वरच्यावर रोटर मारून ते मातीमध्ये मिक्स करून घ्या व पुन्हा एकदा याच पद्धतीने बेड काढून घेऊ शकता. ऊसाचे कारखाने जेव्हा चालू असतात तेव्हा मळीचा वापर जरूर करा किंवा मळी स्टॉक करून ठेवा. चांगल्या दर्जाचे शेणखत उपलब्ध होत नाही व त्याचा खर्चही दिवसेंदिवस वाढत आहे. मळीमध्ये हीट असते म्हणून बरेच जण त्याचा वापर टाळतात, परंतु बेडवर व्यवस्थित पसरून त्यावर वरच्यावर रोटर चालून जर ते योग्य पद्धतीने मातीमध्ये मिक्स केले व लागवडीच्या आधी बेड भिजवताना 2 ते 3 वेळा पाणी दिले तर त्याची कार्यक्षमता शेणखतापेक्षाही अतिशय चांगली आहे. इतर कोणत्याही रासायनिक खताचा तुर्तास यामध्ये वापर केला नाहीये. रोपाच्या लागवडीनंतर याचा उपयोग करण्यात येईल. पुढील भागात त्याचे नियोजन तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला जर सुरुवातीला बेडमध्ये खतं भरायची नसतील तर दुसरा पर्याय यामध्ये असा आहे की लागवडीनंतरच खताची भट्टी करून म्हणजे शेणखत, मळी, कोंबडी खतासोबत रासायनिक खतं व जीवाणू खतं यांचे एकत्रित मिश्रण करून त्याची भट्टी लावली जाते व वेळोवेळी त्याचा उपयोग केला जाऊ शकतो. सध्याच्या परिस्थितीत यामध्ये आम्ही लागवडीपूर्व तुर्तास बेडमध्ये कोणतंही शेणखत किंवा मळी किंवा रासायनिक खत यामध्ये भरलेलं नाही. पुढील भागात तुम्हाला भट्टी खताचे नियोजन दाखवण्यात येईल. बेड काढून झाल्यानंतर त्यावर डबल ड्रिप अंथरून घ्यायचं आहे. ड्रिपचा डिस्चार्ज 2 लिटर ताशीपेक्षा जास्त नसावा. आपल्याकडे पद्धत आहे 4 लिटर 8 लिटर वापरण्याची, परंतु 2 लिटर ताशी ड्रिपने अतिशय योग्य पद्धतीने पाणी व खते झाडांच्या मुळीच्या कक्षेत देता येतात. पाणी व महागाची वॉटर सोल्युबल खते कमीत कमी वाया जातात व त्याचा कार्यक्षम वापरही वाढतो. सुरुवातीपासूनच डबल ड्रिप लाईन करणे बंधनकारक आहे. एकदा तुमची ही जमिनीची तयारी पूर्ण झाली की इथून पुढे कधीही केळीला माती लावण्यासाठी यामध्ये ट्रॅक्टर किंवा पॉवर टिलर चालवण्याची गरज नाही. हे सांगून सुद्धा बऱ्याच जणांना पटत नाही. उगाच त्या खर्चात पडू नका. उलट केळीची वाढ झाल्यानंतर जर माती लावायला गेला तर केळीला आधार देणाऱ्या मुळी तुटतात व नंतर वेगाच्या वाऱ्यामध्ये केळी उन्मळून किंवा पिचकून पडू शकते.
7 बाय 5वर बेड काढून पहिल्या दिवसापासून ताशी 2 लिटरचे डबल ड्रिप या पद्धतीनुसार आम्ही मागची 2 वर्ष झालं केळी करत आहोत आणि अतिशय उत्कृष्ट दर्जाची केळी योग्य त्या खर्चामध्ये व सोप्या पद्धतीने पिकवली जाऊ शकते. आजच्या सर्व माहितीची PDF शेती उद्योगच्या WhatsApp चॅनलवर उपलब्ध आहे. आशा आहे की या सर्व माहितीचा तुम्ही उपयोग कराल.
आज आपण इथेच थांबूया. केळी लागवडी संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर या नंबरवर जरूर WhatsApp message करा. भेटूया लवकरच पुढील नियोजनासोबत. धन्यवाद.